डबल झिरो एकोणतीस. हॅलो,
आज आम्ही आलेलो आहोत वेंगुर्ला तालुक्यात तुळस गावात आणि श्रीदेव जैतीर यांचा उत्सवाचा आज पहिला दिवस आहे. तर बघा, पाऊस खूप पडतोय आणि त्यासाठी लोकांची पण जी लगबग असते नेहमी, तर ती आज कमी आहे जराशी, पण पुढे वाढत जाईल. तर आपण देवघरात जाऊया. हे देवघर आहे आणि इथे सगळ्या ज्या माहेरवाशिणी असतात ती देवाची ओटी घेऊन आल्यात आणि बघू शकता तुम्ही, खूप गर्दी आहे. पाऊस पडून थांबलाय आता आणि आता लोकांची थोडी थोडी गर्दी दिसायला लागली आहे.
समोर थोडा बनव. बघा इकडे सोडा.
खेळ नको,
हॅलो, तुळस गावचं ग्रामदैवत.
धुवून घेतलं ना पावसाने.
हॅलो,
हे देवाचं मंदिर आहे आणि तुम्ही बघू शकता समोरचा परिसर सुद्धा अगदी मस्त दिसतोय.
त्यांचं हार्दिक हार्दिक स्वागत करीत आहोत. हॅलो, श्रीदेव जैतीर उत्सवासाठी आलेल्या सर्व भाविकांचं देवस्थान उपसमिती, देवस्थान समिती, देवस्थान मानकरी आणि तुळस गावच्या सर्व ग्रामस्थांच्या वतीने आम्ही हार्दिक स्वागत करीत आहोत. एक सूचना आहे, जी ए झिरो फोर आपली गाडी रस्त्याच्या मध्ये उभी करून आपण देवदर्शनासाठी आलात तरी पण आपण आपली गाडी काढून आम्हाला सहकार्य करायचं आहे. M H zero seven M H zero सात ए जी पासष्ट वीस ही गाडी डबल झिरो एकोणतीस जी ए झिरो तीन ए एच डबल.
M H zero seven A G M H zero seven A G six five two zero तेच काढायचे आहेत. आपल्याला कळकळीची विनंती आहे, कारण आपल्या गाड्या ट्रॅफिकसाठी
मुळे इतर वाहनांना त्रास होत आहे आणि ट्रॅफिक जाम झालेला आहे. जे झिरो
सकाळी खूप पाऊस होता आणि आता तुम्ही बघू शकता भरपूर कडक ऊन पडलेलं आहे आणि खूप गर्दी जमले. आणि ज ही जशी गर्दी असते पहिल्या दिवशी तशी शेवटच्या दिवशी सुद्धा असते.
सर्व भाविकांना सूचना आहे, देवाच्या मांडावर देवाच्या पायावर
बघा खूप मस्त कार्यक्रम असतो आणि संध्याकाळपर्यंत हा कार्यक्रम चालतो. तर आता आपण बाजारात जाऊयात, थोडासा बाजार फिरूया, काय काय आले तर आपण बघूयात.
हम्म? थांब थांब.
मुंबईला कितीही भेळ आणि पाणीपुरी खात जरी असलो तरी जत्रेत आल्यानंतर हे खाण्याची जी मजा असते ती खूप वेगळीच असते. आणि आता आम्ही ते खाण्यासाठी बसलोय.
खूप महाग.
खाऊन झालंय आणि आता आम्ही निघालोय जत्रा फिरण्यासाठी. इथे बघा मस्त अशी फुलं दिसत आहेत.
देव जैतीर उत्सव प्रसंगी सर्व भक्तांना ड्रायफ्रूट प्रसाद वाटप पेडणेकर ज्वेलर्स सावंतवाडी यांनी दिलेला आहे. तरी देवस्थान मानकरी देवस्थान मुख्य प्रवेशद्वार, नैसर्गिक फुलांची सजावट, तुळसगावचे सुपुत्र डॉक्टर.
गावाकडे असे पदार्थ थोडे कमीच मिळतात, पण या जत्रेत आलेत बघा.
आप- मी
थोड्याच वेळात देव मांडवावरती येणार आहे.
हा तेच बघते मी.
इथे हे जे आदाळे दिसत आहेत हे फणसाच्या लाकडाचे आहेत आणि गेल्या दोन तीन वर्षांमध्ये जवळजवळ दहा बारा तरी आदाळे आमच्याच घरातल्यांनी घेतलेत. आणि पाचशे सहाशे आणि ह्या वर्षी साडेसातशे हा रेट आहे. पण खरंच खूप चांगले आहेत हे आदाळे आणि बघू शकता. आणि या बाजारात हे काका नेहमी येतात.
त्यांचे तीन घेतले.
आई इकडे साडेसात.
हा, आणि आपलं मुख्य खाद्य आपल्या मालवणचं ते म्हणजे खाजा आणि हे लाडू आणि फेनोऱ्या. तर याची खरेदी आम्ही आजच करतोय, कारण शेवटच्या दिवशी आम्ही नसणार आहे, आम्ही मुंबईला निघणार आहोत आणि त्यामुळे इथे बघा आम्ही खरेदी केली आहे. इथं पुढे आलं ना, हां, हे आंब्याचं आहे ना,
हे बघा, हे नीरपणाचं झाड आहे. हे आंब्याचे आंबे बघ आताच येतील त्याला असं वाटतं.
ही सगळी झाडांची कलमं आहेत वेगवेगळी. इथे पेरूंची झाडं आहेत, तसेच आंब्यांची, काजूची आणि जांभळांची, तसेच केळी होती. या झाडं बघा, केळीचे.
त्यांनी आपल्या गाडीपाशी जायचंय.
हा गुलमोहर आहे का काय?
नाही, गुलाब पण नाही ते.
ट्रॅक्टर उपलब्ध झालेला आहे. काही लावून काही लावून आपण त्यांना सहकार्य करायचं आहे. बाळू शेटकर
ते बघ काजूचं
हे काजू आहे, ते
बरोबर असलेले सहकारी
हा, तो पण
चाफा आहे,
सदस्य, आपण लगेच कमऱ्यांच्या घरासमोरील पार्किंगमध्ये जायचंय.
जांभूळ आहे. हे बघ, जांभूळ आहे त्याचं, ते चाफा आहे.
सगळ्या गाड्या बाहेर काढून घ्या. बाळू शेटकर जिथं असाल सोबत एक दोन स्वयंसेवक
लावला इथून जाऊया ना.
हम्म
कमऱ्यांच्या घरासमोरील पार्किंगमध्ये ज्यांनी गाड्या लावलेल्या होत्या त्यांच्या गाड्या जर अजून तिथं असतील तर सर्व भक्तगणांना विनंती आहे की आपण आपल्या गाडीपाशी जायचंय आणि आपली गाडी बाहेर काढून घ्यायची.
चाफा ना, चाफ्याची झाड आहेत, चाफा.
तिथे ट्रॅक्टर पोहोचलेला आहे, गाडी काढून देण्यात येत आहे.
हे बघ, हे नीर फणसाचे झाड आहे.
बापरे, बरं आहे ना.
मोगरा बघ.
फिरून झालेलं आहे, खरेदी झाली आणि आता आम्ही घरी आलोय आणि कार्यक्रमसुद्धा सांगता झालेली आहे आजच्या दिवसांची. आणि हे देवघर आहे आणि आजच्या दिवसाचा हा शेवटचा क्षण आणि तुम्ही बघू शकता उत्सवाचा पहिला दिवस आज संपला. तर सकाळी बघितलं तर मंदिरात खूप गर्दी होती, जाता येत नव्हतं आणि त्यामुळे आम्ही आता रात्री आलोय. मस्त दर्शन झालं, अगदी शांत. तर चला, व्हिडिओ कसा वाटला एक लाईक आणि चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब.